या ठिकाणी माजलगाव तालुक्यातील गव्हाणथडी गाव आहे आणि गव्हाणथडी गावातून टाकरवनकडे जाणारा हा रस्ता आहे. हा रस्ता इथं छोट्या नाल्यामुळं रस्ता बंद झालेला आहे. तर ग्रामसेवक साहेब, आपल्याला आता गावातील लोकांना जर बाहेर जायचं असेल तर राजेगावकडून रस्ता आहे ना?
राजेगावकडून आहे. आता MREGS मध्ये केलेला आहे, पण काही तुकडा राहिलेला आहे. ते चिखल असल्यामुळं मोटरसायकल पण जात
तर आपण एक काम करू, या आता येत्या काळामध्ये म्हणजे हे संपर्क तुटण्याचा जी परिस्थिती अशी होती, तर पुढच्या काळामध्ये त्या रस्त्याचं मजबूतीकरणाचा आपण प्राधान्यानं प्रयत्न करू. आपण हे तसं आमच्याकडे एखादं तुमचं ग्रामपंचायत द्या, मी माननीय कलेक्टर साहेबाला पाठवून विशेष मोहिमेमध्ये किंवा बांधकाम विभागाला सांगून हा असा प्रकारचा संपर्क तुटण्याचं जे आहे ते आपण करून घेऊ.
ओके.
बरं, हे नाला जो आहे हा गोदावरी नदीच्या पाण्यामुळे आहे का?
हो, ते गोदावरी नदीचं पाणीच आहे इकडे.
हे का बॅकवॉटर आहे?
बॅकवॉटर.
ठीक आहे, ठीक आहे. तर आता आपल्या गावामध्ये तलाठी साहेब आहेत, आणगे साहेब, ग्राम महसूल अधिकारी आणगे साहेब आणि ग्रामपंचायत अधिकारी काय नाव, भरकडे साहेब. तर आपण या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना सकाळी सूचना केली होती, त्यानुसार थांबा ना.
हो, आहे, पॉइंटलाच आहे.
त्यानुसार आता या गावामध्ये आरोग्य विभागाची PHCची टीमही आपण पाठवली. जर कोणाला काही व्हायरल फिवर किंवा काही छोट्या मोठ्या आजारीपणाच्या असतील तर त्या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी श्रीमान घोबडे साहेबाला मी सकाळीच कल्पना दिली होती. त्यानुसार आपले आरोग्य विभागाचं पथक PHCचं तिथं दाखल आहे. तर कुठलीही अडचण आली तर आम्हाला तुम्ही संपर्क करा. मी उपसरपंच साहेब आपले, त्यांनी मला सकाळी मी त्यांना बोललो होतो, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे. तर मी त्यांना सांगितलं की आपली कर्मचारी तिथं असतील, तर अडचण कुठल्याही गोष्टीचं राहता कामा नये. सगळ्यांना आपण सतर्कतेची सूचना करावी. विनाकारण गावाच्या बाहेर जाऊ नका म्हणा. काही आवश्यकता नसेल तर विनाकारण जायचं नाही. कारण कसं आहे, आपण या आपत्तीच्या काळामध्ये हे आपल्याला सतर्क आहे. गोदावरी नदीला पाणी सोडलेलं आहे जायकवाडीचं, त्यामुळे आपण आपल्या सुरक्षित ठिकाणी गाव पातळीवर घरामध्ये राहावं. घरामध्ये कोणाला तिथं गावामध्ये काय अडचण नाही ना?
नाही.
काही कोणाच्या घरात पाणी शिरणं किंवा नाही ना?
2-2.5 हजार लाख गेलं तर मग
हा, मग तेवढं नाही. आपलं आता सध्या 1,13,000 क्युसेक पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे आपण फक्त एवढे की सगळ्यांना सहकार्याच्या भावनेनं त्यांना बोलावं. गावामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही मला संपर्क करा. तहसीलदार कार्यालयामध्ये आपले ग्राम महसूल अधिकारी आहेत, तुम्ही ग्रामसेवक साहेब आहेत आणि गावकऱ्यांना सांगतो आपण यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावं. आम्ही लेखी स्वरूपात सतर्कतेचा इशारा दिला. आपलं नाव काय?
गिरीश.
नाही, नाही, ह्याचे हिवरेचे.
बरं, ठीक आहे ना. तुम्ही लहान बाळांक तुम्ही पण पाण्यात येऊ नका, कारण या अशा पाण्यामध्ये साप किंवा या अशा प्रकारचे जनावरांचा प्रादुर्भाव असू शकतो. त्यामुळे सुरक्षित आपली काळजी घ्या. पाणी विहिरीचं ते पिऊ नका. पाणी अशा वेळेस दूषित होऊ शकतं आणि दूषित पाण्यामुळे आपल्याला आजार होऊ शकतात.
नाही, आता तिकडे जाताच येत नाही साहेब.
जायचं नाही.
चालूच करता येत नाही ना.
काही करू नका तुम्ही, आपलं शुद्ध पाणी घ्या, त्यानुसार करा. काय अडचण असेल मला संपर्क करावा.
लाईट जर नसली तरच वांदा, नाही तर फिल्टर वगैरे चालू आहे.
चालू आहे ना आता, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. फिल्टरचं पाणी प्या. गावकऱ्यांना तुम्ही मंदिराच्या भोंग्यातून किंवा लाऊडस्पीकरवर वेळोवेळी कल्पना द्या. विनाकारण कुठेही रानात शिवारात जाऊ नका. आपले जनावर कालच सगळ्यांनी काढून घेतलेले आहेत. विनाकारण शेतात जाऊ नका, काही आपल्याला फरक पडणार नाही. त्यामुळं आपण आपल्या स्वतःची काळजी घ्या, एवढी सूचना द्या. धन्यवाद.